आणि अन्य काही चांगल्या सूचना या विधेयकाच्या संदर्भामध्ये आपण सगळ्या सन्मान्य सदस्यांनी केल्या, त्याबद्दल मी अतिशय त्यांना मनापासून धन्यवाद देतो. तर हा अतिशय जुना कायदा आहे, 47 सालाचा कायदा आहे की जो प्रत्येक जिल्ह्याच्या प्रमाणभूत क्षेत्र ज्यावेळी ठरवण्यात आलं, प्रत्येक जिल्ह्याची क्षेत्र वेगळ्या वेगळ्या, प्रत्येक क्षेत्राची जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे. कारण विदर्भामध्ये लँड होल्डिंग जास्त आहे, मराठवाड्यामध्ये लँड होल्डिंग जास्त आहे, त्यामध्ये कोकणामध्ये आणखी वेगळी परिस्थिती आहे. त्यावेळी सर्वसाधारण बागायती क्षेत्रासाठी 20 गुंठे ते 40 गुंठे व जिरा क्षेत्रासाठी 1 एकर ते 2 एकर अशा पद्धतीने पूर्वी क्षेत्र निश्चित करण्यात आलं होतं. परंतु काळाचौकामध्ये मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याचं प्रमाणभूत क्षेत्र वेगळं आहे. परंतु मी म्हटल्याप्रमाणे लोकसंख्या वाढलेली आहे, कुटुंबाचं विभाजन झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शहरीकरण वाढलेलं आहे. मग वंजर साहेब म्हटल्याप्रमाणे शहराभोवताली वस्ती वाढलेल्या आहेत. याचा परिणाम काय झाला की सगळ्या अनियमितता त्याच्यामध्ये तयार होत आहेत. त्या नियमाचा फायदा घेत किंवा या सर्व असणाऱ्या नियमाचं उल्लंघन कसं करता येईल, आपण जो भ्रष्टाचार वाढला म्हणून उल्लेख केला, दलालांचा सुळसुळाट वाढला, नियमित आम्ही व्यवहार अशा पद्धतीने नियमबाह्य करण्याची प्रक्रिया सुरू झाली, त्या यंत्रणेत सगळेच त्यात सहभागी आहेत. त्यामुळे कुठेतरी या संपूर्ण व्यवहाराला आपल्याला नियमित करता आला पाहिजे, किंबहुना सामान्य नागरिकाला असा सर्व व्यवहार करताना सुलभता आली पाहिजे अशा प्रकारचा विचार शासनाच्या समोर होता. आणि म्हणून आपण तो निर्णय घेतला की शहरीकरणाच्या मुळे ज्यावेळी सुरुवातीला शहरीकरण हद्दी वाढण्यापूर्वी त्या लोकांनी 1 गुंठे, 2 गुंठे, 4 गुंठे जागा घेतलेल्या आहेत आणि ह्या प्रचलित नियमामध्ये मग त्यांना त्या अडचणी येत होत्या, त्या नियम नियमित करता येत नव्हते. आणि म्हणून मला वाटतं त्यामुळे काय झालं की सातबाऱ्यावर सुद्धा त्यांची दस्त होत नव्हती. त्यानंतर कर्ज घेणं किंवा त्या जमिनी विकणं, प्लॉट विकणं. आता काही लोक मला भेटायचे, ज्यावेळी भेटल्या मला त्यावेळी मुलीचं लग्न आहे, काही अन्य ठिकाणी त्यांना व्यावहारिक गुंतवणूक करायची आहे, ते प्लॉट विकता येत नव्हते. आणि म्हणून आपण जेव्हा जो निर्णय या ठिकाणी जो घेतला शासनानं, त्यामुळे ही 1965 2017 पर्यंतचा जो कायदा होता त्यामध्ये 25% रक्कम भरून तो नियमित करण्यासंदर्भातली ते तरतूद होती.
परंतु बहुतांशी नागरिक त्यावेळी ज्या रेडी रेकनरचे दर वाढल्यामुळे आर्थिकदृष्ट्या त्यांना हे परवडत नव्हतं किंवा त्यामुळे ते करत नव्हते. पण आता आपण हे शुल्क 5% करण्याच्या संदर्भातला निर्णय आपण केला. सुरुवातीला जो उल्लेख बंटी पाटील साहेबांनी केला की आमचे सहकारी आमचे सदाभाऊ खोत यांनी त्याचा उल्लेख केला की 2017च्या पूर्वीची काय स्थिती राहणार आहे. तर आपण आता निर्णय असा केलेला आहे की 1965 पासून 1724 पर्यंत या सगळ्या प्लॉट धारकांना 5% सवलत आपण देणार आहोत. त्यामुळे तो एक मोठा निर्णय त्यामध्ये आपण करतोय, म्हणजे संपूर्ण नियमानुकूल होईल, नियमित होऊन जाईल. आपली जी मला वाटतं आपली जी शंका होती की 17 पूर्वी काय करणार आहोत आपण, ते आता 65 पासून 24 पर्यंत आपण 5% करण्यासंदर्भात निर्णय करतो आपण.
काय करायचं?
त्यामुळे मला वाटतं मोठ्या प्रमाणात या सगळ्या नागरिकांच्या, सामान्य नागरिकांच्या करता एक फार मोठी त्यांना जी अडचण होती ती दूर होईल अशी अपेक्षा आहे.
मगाचच ना
त्यामध्ये
प्रस्ताव मांडतो ना,
प्रत्येकाचा मुद्दा आपण नंतर काही सन्मान सदस्यांनी जी काही विहिरीकरता 5 गुंठे किंवा या संदर्भाचा उल्लेख केला होता, तर म्हणजे तो जी विहीर खोदायला 5 गुंठे जायला लागेल किंवा आवश्यक तो रस्ता त्या वस्तीपर्यंत जायला लागेल, तर त्या ठिकाणी वस्ती बांधण्याकरता काही 2-3 गुंठे जमीन त्याला लागेल.
तेच प्रस्ताव मांडतो. लंच ब्रेक घेऊया. हो, 3:15ला बिझनेस
हे त्या नियमाच्या अधीन नियमाला या नियमामध्ये नियम असल्यामुळे त्याला अडचणीत होत्या. आता आपण सभापती महोदय, आपण 8/8/2023लाच त्याच्यामध्ये नियमात थोडा बदल करून अधिसूचना काढलेली आहे आणि आता अशा परवानगी आपण देण्याचा निर्णय केलेला आहे.
बिल घ्यायचं का एखादं बिल? ते अजून एखादं बिल घ्यायचं आणि 2:30ला सुट्टी घ्यायची काय करायचं विचारतो सभागृहाला.
मला वाटतं या संदर्भामध्ये जी काही शंका अनेक लोकांच्या मनात होती की 1 गुंठ्याचं काय करणार आहे, 2 गुंठ्याचं काय करणार आहे, या बाबतीमध्ये आता ही ऑलरेडी सरकारने या विषयामध्ये निर्णय केल्यामुळे त्या अडचणी दूर झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही अडचण येणार नाही, तर सदाभाऊ खोत नाही, परंतु त्यांना मला सांगितलं पाहिजे की या संदर्भामध्ये जो तुकडेबंदीचा जो मुख्य उद्देश होता की किफायतशीर शेतीकरता आवश्यक किमान क्षेत्राची मर्यादा निश्चित करणं, हा तुकडेबंदी कायद्याचा मूळ हेतू होता आणि तो लक्षात घेऊनच मला वाटतं सद्यस्थितीमध्ये हे जे क्षेत्र आपण 10 गुंठे 20 गुंठेचं काम आपण केलंय, पूर्वी जिथे 1-2 एकर होतं जरातला, 40 गुंठे बागायतला होतं, परंतु त्याच्या संदर्भामध्ये अडचणीत होत्या म्हणून ते हे क्षेत्र आपण कमी करण्याचा निर्णय केला.
तेच आता सगळ्यांना विचारते ना, ते बिल घ्यायचं, घेऊन 2:30ला थांबवू, 3:15ला परत येऊ, म्हणजे जेवण करून BSc करून येते. क्लोज नाही, 2:30ला जाऊन 3:15ला परत यायचं. हां, 3:15 नंतर चालेल सभागृह.
सन्मान्य शशिकांत शिंदे साहेबांनी घरकुला संदर्भात आपण या बाबतीमध्ये मुद्दा मांडला. 1000 मान्य सन्मान सदस्यांना मला सांगितलं पाहिजे, 1000 स्क्वेअर फुटापर्यंत आपण या संदर्भात परवानगी देण्याच्या सूचना मान्य आपल्या संबंधित महसूल विभागाला दिलेल्या आहेत. त्यामुळे आपली जी मागणी की घरकुलाच्या दृष्टीने परवानगी मिळावी, तर आपण परवानगी दिलेल्या आहेत त्या ठिकाणी, त्याच्यामुळे ती काय अडचण मला वाटत नाही, त्या अडचण येण्याची आवश्यकता नाही आहे. वंजारी साहेबांनी भूमी अभिलेख संदर्भामध्ये सर्व कामकाज गतिमान पारदर्शक करण्यासंदर्भात या बाबतीमध्ये काही मुद्दे उपस्थित केले. आता आपण अतिशय त्यामध्ये मोठे बदल करतो, कारण आपण जे मुद्दे मांडले ते अतिशय योग्य आहेत, परंतु अधिक पारदर्शकता यावी, भूमी अभिलेखमध्ये आणखीन गतिमानता यावी, यासाठी जसं जमिनी मोजण्याच्या बाबतीमध्ये आता आपण जे रोवर आणल्यामुळे आता हे साकड्या धरून त्या पक्की टाकून हे विषय आता संपलेले आहेत. आता रोवर एक माणूस फक्त लागतो जमीन मोजायला. रोवर त्या शेतात गेल्यानंतर सॅटेलाइटच्या द्वारे आपण त्या चतुर्सीमा काही मिनिटात निश्चित होतात आणि ते आता त्यामुळे जो काही दोन दोन वर्ष त्याचे जे वेटिंग पिरियड होता, आमचा प्रयत्न असा आहे की नजीकच्या काळामध्ये किमान अर्ज केल्यापासून 3 महिन्याच्या आत ती मोजणी होऊन ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरपोच नकाशे मिळतील किंवा ऑनलाईन तुम्हाला सुद्धा साहित्य सिस्टीमवर पाहता येतील मोजणी काय झालेली आहे. अशा पद्धतीचा मोठा बदल आपण करतोय. कार्यवाही सुरू आहे आमची त्या स्तरावर. आपण शहराच्या भोवती झालेल्या तुकड्यांचे व्यवहार 5% शुल्क 5% शुल्क नियमित करण्याबाबत ही तरतूद आपण जी मागणी केलेली होती ती सुद्धा आपण तरतूद केलेली आहे. त्यामुळे शहराभोवती ज्या लोकांच्या अडचणी होत्या नियमित करण्या, कारण शहरानंतर वाढली, जमीन अगोदर घेतलेल्या लोकांनी, तर ती सुद्धा आपण नियमित करणार आहोत. त्यामुळे त्या प्लॉट धारकांनी किंवा जे फ्लॅट बांधलेले त्यांनी काही त्याच्यामध्ये चिंता करण्याची आवश्यकता नाही. त्यांच्याही बाबतीमध्ये आपण सरकारने निर्णय केलेला आहे. त्यामध्ये
सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 27 महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक 2024.
महोदय, सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 27 महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 27 महाराष्ट्र धारणा जमिनीचे तुकडा पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे.
सामान्य माणसासाठी अध्यक्ष महोदय, भास्करराव सन्मान्य सदस्य, म्हणजे अतिशय तुकडेबंदी पद्धत सुलभ व्हावी या संदर्भात हा सुधारणा करण्यात आलेली आहे. आणि वाढतं शहरीकरण, नागरीकरण याच्यामध्ये मग अनावश्यक पद्धतीने जे तुकडे पाडले जात होते आणि कुठल्या प्रकारच्या नियमावलीमध्ये नियमावली नसताना म्हणजे मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत होते.
त्याची रक्कम जी होती नियमित करण्याची ती 25% आपण करण्यात आली होती, ती लोक भरत नव्हते 25% आणि म्हणून त्याच्यामध्ये सुधारणा होण्याकरता प्रत्येक जिल्ह्याला एक क्षेत्र ठरवून दिलेलं आहे. कारण जिल्ह्याचं क्षेत्रफळ, विदर्भामध्ये क्षेत्रफळ जास्त आहे, मराठवाड्यात जास्त आहे, कोकणामध्ये कमी आहे. तर प्रत्येक जिल्ह्याच्या क्षेत्रफळाप्रमाणे त्याची आपण तुकडेबंदीचे त्या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली आहे. ही सुधारणा अध्यक्ष महोदयामध्ये करण्यात आलेली आहे, कारण त्यामध्ये विशेष करून मग ह्या तुकडेबंदी होताना अनियमित झाल्यामुळे 7/12वर दस्त नोंदले जात नव्हते, त्यामुळे लोकांना मग कर्ज घेणं, त्या पद्धतीने त्याचे मालकी हक्क निर्माण करणं या संदर्भामध्ये अडचणी येत होत्या. अध्यक्ष महोदय, ह्या विशेष करून आता जे शहरीकरण झाले मोठ्या प्रमाणात, ते भोवताली गावांमध्ये सुद्धा गुंठेवारीचं म्हणजे म्हणून आपण अध्यक्ष महोदय यासाठी सुधारणा करणं आपण सुचवलेली आहे. विशेष करून याच्यामध्ये 2017च्या तुकडेबंदी विरुद्ध व्यवहार नियमानुकूल करण्याच्या दृष्टीने आपण 25% नियम केला होता रेडिंगचा, पण कोणी भरत नव्हतं, म्हणून 25% रक्कम ती 5% करावी असे प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. विशेष करून जर आपण पाहिलं त्यामध्ये साधारण एकूण खातेदारी संख्या जर पाहिली आपण ज्यांना लाभ मिळणार आहे अशी एकूण 51 लाख खातेदारांना या सगळ्या झाल्या नियमाचा आपण कम कमी करायला लाभ मिळणार आहे. आणि म्हणून मला वाटतं सामान्य जनतेच्या दृष्टीने विशेष करून याच्यामध्ये दलाल किंवा अशा प्रकारची जी फसवणूक लोकांची होत होती की आणि मग आम्ही नियमित करून देतो, सगळे सगळे घेऊन जातो अध्यक्ष महोदय, म्हणून ते याला ते नियमानुकूल करायचं आणि सामान्य लोकांचा लाभ द्यायचा या तुकडेबंदीमध्ये. आणि आपण आता त्याची मर्यादा वाढवली त्यामध्ये तुकडेबंदी करताना, त्यामुळे अध्यक्ष महोदय या विधेयक आपण संमत करावं अशी मी सभागृहाला विनंती करतो.
तुकडेबंदीसाठी आपण क्षेत्र वाढवलेलं आहे की जी पेनल्टी होती ती कमी केलेली आहे?
आपण अध्यक्ष महोदय आपण म्हणजे बागायत क्षेत्रासाठी 20 गुंठे 40 गुंठे असं म्हटलं होतं आपण, आणि जिल्हा क्षेत्रासाठी 1 एकर 2 एकर असे क्षेत्र निश्चित केलं आहे.
प्रश्न असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 27 महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य या विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.
अध्यक्ष महोदय, 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 27 महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक 2024 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 27 महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 27 महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले.